गाडीच्या डिक्कीत मिळाली तब्बल तीस किलो चांदी. संतोष लढा यांच्या घरावर पडलेल्या दरोडा प्रकरणी पोलिसांना मोठे यश आले आहे. एन्काउंटर झालेल्या अमोल खोतकर यांच्या बहिणीने दिलेल्या माहितीनुसार अमोलनं एका गाडीच्या डिक्कीत बॅगा ठेवल्या आहेत अशी माहिती दिली. पोलिसांनी गाडीचा शोध घेऊन बघितले असता गाडीच्या डिक्कीत बॅगांमध्ये तीस किलो चांदी आढळून आले आहे. वाहनांसह चांदी पोलिसांनी जप्त केली आहे अशी माहिती पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी यांनी दिली आहे. डीजीडब्ल्यू न्यूज मराठीसाठी छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी, संभाजीनगर.
M I D C Waluj police ठाण्याला जो दरोड्याचा गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्यामध्ये आम्ही आत्तापर्यंत सतरा आरोपी अटक केलेले आहेत. याच्यामध्ये जो मयत आरोपी होता अमोल खोतकर, तर त्याच्या बहिणीकडे आम्ही चौकशी केल्यानंतर तिनं आम्हाला सांगितलं की अमोलनं एका गाडीच्या डिगीमध्ये दोन बॅगा ठेवलेल्या होत्या. तर आम्ही त्या गाडीची सर्च केलेली आहे, तर त्या गाडीच्या डिगीमध्ये आम्हाला दोन बॅगा मिळून आल्या. त्याच्यामध्ये आम्हाला जवळपास तीस किलो चांदी मिळालेली आहे, तर ती आम्ही पंचासमक्ष जप्त केलेली आहे. आतापर्यंत जवळपास पाचशे चौऱ्याहत्तर ग्रॅम सोनं, तीस किलो चांदी, आठ लाख रुपयाची रोख रक्कम, तीन फोर व्हीलर आणि एक स्कूटी गाडी अशी आम्ही जप्त केलेली आहे. याच्यामध्ये निश्चितच जे उर्वरित सोनं आहे गेलेलं त्याच्यामध्ये शंभर टक्के आम्ही रिकव्हरी करू, निश्चितच त्यात आम्हाला यश येईल.
तर सर, याच्यामध्ये आरोपीची वाढ होऊ शकते का आणि लोकांचा इंटरेस्ट साडेपाच किलो सोन्यात जास्त आहे?
नाही, आरोपी जसा आमचा तपास आता प्रगतीपथावर आहे तसं आरोपीमध्ये वाढ म्हणजे कायदेशीर जी प्रोसेस आहे आमची ती प्रोसिजर आम्ही करू, निश्चितच कायदेशीर कारवाई करू. आणि सोन्याच्या बाबतीतला विषय आहे तर तो आम्ही निश्चित शंभर टक्के रिकव्हरी करू.
सर, सोन्याच्या बाबतीत काय थेट सोनं आहे का वितळवलेलं आहे त्यांनी, काय झालेलं आहे जे रिकवर केलं सोनं?
नाही, जे दागिने जे चोरीला गेलेले आहेत तर ते दागिने गेलेले आहेत आणि जी रिकव्हरी आपली झालेली आहे त्याच्यामध्ये सोन्याचे दागिने पण आहेत आणि काही दगड आहे.
ओके सर, हिचा त्याच्या मैत्रिणीचा खुशीचा ताबा पोलिसांना कधी भेटू शकतो का सी आय डीच्या ह्याच्यात आहे ते?
नाही, त्या बाबतीत आमचा तपास सुरू आहे.